काळ बदलला, सत्ता नवी, पण तालिबान मात्र तेच. कारण यात महिलांबाबत आणखी कठोर निर्बंध केल्याचं पाहायला मिळालं. अफगाणिस्तानातील तालिबानी राजवटीनं गेल्याच आठवड्यात नवीन कायदे लागू केले आहेत. हे नवीन कायदे सदाचाराचा प्रसार करण्यासाठी आणि दुर्गुण नष्ट करण्यासाठी असल्याचं तालिबान सरकारचं म्हणणं आहे. मात्र संयुक्त राष्ट्रसंघानं या निर्बंधांचा निषेध केलाय. या स्पेशल रिपोर्टमधून आपण या संदर्भातील अधिक माहिती जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी धवल, Deshonnatiमध्ये आपलं स्वागत. तालिबान सरकारच्या कायद्यानुसार महिलांना सार्वजनिक ठिकाणी मोठ्यानं बोलण्यास बंदी घातली आहे. तसंच घराबाहेर चेहरा झाकण्याचेही आदेश त्यांना देण्यात आले आहेत. हा कायदा आणण्यामागचं कारण म्हणजे महिलांच्या आवाजानेही पुरुषांचे मन विचलित होऊ शकतं, त्यामुळे सार्वजनिक ठिकाणी महिलांच्या बोलण्यावरही बंदी आणली आहे आणि असं इंग्रजी वृत्तपत्र द गार्जियननं रिपोर्टमध्ये म्हटलंय.
तालिबानचे सुप्रीम लीडर मुल्ला अखुनजादा यांनी नव्या कायद्याला मंजुरी दिली आहे. या कायद्याला हलाल आणि हराम या दोन भागात विभागलं गेलंय. तालिबाननं महिलांना घरात गाणे म्हणायला आणि मोठ्या आवाजात वाचण्यासही मनाई केली आहे. महिलांचे कपडे पातळ, तोकडे किंवा घट्ट असता कामा नये. जे पुरुष महिलांच्या रक्ताच्या नात्यातील नसतील अशा पुरुषांसमोर महिलांनी त्यांचं शरीर आणि चेहरा पूर्णपणे झाकला पाहिजे. पुरुषांनी महिलांच्या शरीराकडे आणि चेहऱ्याकडे पाहण्यास मनाई करण्यात आली आहे. याशिवाय वयस्कर महिलांना देखील पुरुषांकडे पाहण्यास मनाई आहे. ज्या महिला किंवा मुली या कायद्याचं पालन करणार नाही त्या दोषी आढळल्या तर त्यांना कठोर शिक्षा दिली जाणार आहे. महिलांप्रमाणेच नव्या कायद्यात पुरुषांवर देखील काही बंधनं घालण्यात आलेली आहेत. यापुढे अफगाण पुरुषांना घराबाहेर पडताना नाभीपासून ते गुडघ्यापर्यंत त्यांचं शरीर हे झाकावं लागणार आहे, कारण पुरुषांच्या शरीराच्या या भागांना अवराह मानलं जातं. पुरुषांना शरिया विरोधात असणारी केशरचना अर्थात हेअरस्टाईल करता येणार नाहीये. हा आदेश शरियानुसार असल्याचं तालिबानचं म्हणणं आहे. नव्या नियमावलीनुसार दाढी मूठभर लांब, किमान हाताच्या मुठीत पूर्णपणे येईल एवढी लांब असली पाहिजे. या नैतिक कायद्यानुसार पुरुषांना टाय घालण्यास मनाई करण्यात आलेली आहे. मंत्रालयाच्या website नुसार प्रार्थना आणि इस्लामिक कायद्याचे आणि इस्लामच्या पाच स्तंभाचे पालन करण्याबरोबरच महिलांना हिजाब घालण्यास प्रोत्साहन दिलं आहे. इस्लामिक कायद्याद्वारे निषिद्ध मानल्या गेलेल्या कृत्यांना दूर ठेवणं हे देखील नियमांचं उद्दिष्ट आहे. तालिबान शासकांनी दोन हजार एकवीस मध्ये अफगाणिस्तान देश ताब्यात घेतला. तेव्हापासून आजपर्यंत या देशात तालिबानी सरकारने कठोर धोरणे लागू केली आहेत. तालिबान रोज नवनवीन फतवे काढून महिलांच्या अधिकारांवर गदा आणत असल्याचं दिसतंय. अठरा सप्टेंबर दोन हजार एकवीस रोजी तालिबानने माध्यमिक शाळेत जाणाऱ्या मुलींवर बंदी घातली. त्यानंतर वीस सप्टेंबर दोन हजार बावीस रोजी तालिबान सरकारच्या उच्च शिक्षण मंत्रालयाने महिलांना शिक्षण घेण्यास बंदी घातली.
इतकंच नाही तर तिकडे महिला शिक्षकांवर देखील बंदी घालण्यात आली आहे. अफगाणिस्तानमध्ये महिला आणि मुलींसाठी जागतिक स्तरावरील सर्वात वाईट परिस्थिती आहे असं संयुक्त राष्ट्राच्या अहवालात म्हटलं होतं. एकूणच अफगाणिस्तानात नवीन कायदा लागू करण्यात आल्यानंतर त्यावर मोठ्या प्रमाणात टीका झाल्याचं पाहायला मिळालं. अशाच प्रकारचे नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आणि अपडेट्ससाठी Deshonnatiला फॉलो करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. पाहत रहा Deshonnati. नमस्कार.